मी मी एक स्पष्ट सांगतो की ज्यांच्यावर चळवळीच्या काळामध्ये मी आरोप केले त्याविषयी मी ठाम आहे. आजही त्या मतावर आम्ही ठाम आहोत. कारण महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं पाहिजे की वाड्यातल्या सरदारांना आपण घाबरत होतो, भेट होतो, पण हे सरदार ईडी नावाची साडेसाती लागल्यानंतर कसे पळत सुटले. म्हणजे खऱ्या अर्थानं या ईडीच्या माध्यमातून गावगाड्यातल्या माणसाचं मोठं मनोबल वाढलेलं आहे. भविष्य काळामध्ये एक काळ असा येईल की गावगाडा ह्या सगळ्या सरदारांना गाडल्याशिवाय राहणार नाही. कारवाई झाली पाहिजे. ते भाजपमध्ये थोडे आडोशाला जाऊन लपून बसलेले आहेत, पण हे फार ग दिवस ती लपून राहणार नाहीत. कालांतरानं हळूहळू हळू एक गडी त्या चरख्यामध्ये गेलेला तुम्हाला दिसत.